Hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच आहे. मी रुपाली तुमचं स्वागत करते माझ्या आणखीन एका ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ सर्वात प्रथम. आणि आज Ganesh Chaturthi आहे, तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हे 10 दिवस तुम्हाला छान आनंदी आणि उत्साहात जाओ. आणि मी जात आहे आत्ता गावी, म्हणजे जाणार आहे. सगळं घरातली कामं उरकलेली आहे, कपडे भांडी वगैरे सगळे उरकलेले आहे. आणि आत्ता वाजले आहेत 10. तर गाव आमचं जवळच आहे, इथून काहीतरी 10-1 किलोमीटरचं गाव आहे. तर आपण तिथे जाणार आहोत आणि पुढचा जो ब्लॉग आहे मी तिथे करणार आहे. तर कंटिन्यू करा की मी गणपती कुठे बसवते, कसा बसवते. आणि म्हणजे मी नाही, आमचे सगळेच बसवतात. तुम्हाला दाखवेलच पुढे कसं आहे ते. आत्ता मी जास्त काही बोलत नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच बघा तुम्ही.
तर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला आणि व्हिडिओच्या थंबनेलवरून समजलंच असेल की हा व्हिडिओ कधीचा आहे आणि शूट केला होता म्हणून मी तुमच्यासोबत आता शेअर पण करते. मी आज असेच आजारी असल्यामुळे बघा अजूनही माझा आवाज जो आहे सर्दीमुळे नीट येत नाही आहे, त्यामुळेच मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे केलेलं नाही आहे. तर गणपतीच्या सुरुवातीच्या दिवशीचा हा व्लॉग आहे, पहिल्या दिवशीचा.
पाण्यात दाखव नाही तर दाखव.
तर आदल्या दिवशी हरतालिका होते, हरतालिकेची पूजा वगैरे झाल्यानंतर ही हरतालिका माता मी विसर्जित करते.
हां
गावाला जाता जाताच एक अशी नदी लागते, मस्त असं वातावरण झालं होतं, सगळं हिरवंगार झालं होतं, तुम्ही बघितलंच असाल.
पकड
मी जिथे राहते ते रेंटने राहते, त्याच्यामुळे मी काय गणपती वगैरे बसवत नाही आहे.
आणि पिशवी आण इकडं. बघ कशी चालली मस्त.
आणि आमचा जो गणपती आहे गावालाच बसतो, एका मंदिरामध्ये बसतो आणि आमच्या घरासमोरच एक मंदिर आहे, गणपतीचंच मंदिर आहे. तर तिथेच आम्ही सगळे सार्वजनिक गणपती तिथे बसला जातो. कुणाच्या घरामध्ये आम्ही गणपती वगैरे जास्त बसवत नाही, कारण की तेवढी त्यांची सेवा आणि त्यांचं ते झालं पण पाहिजे. बघा आता मी सुद्धा आले आणि गणपतीसुद्धा आणून ठेवला आहे, इथे आमच्या घरीच आणून ठेवलेला आहे. आणि इथे माझे जाव आणि चुलत सून आहे, ते उकडीचे मोदकची तयारी करत आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे उकडीचे मोदक करतात.
उकडीचे मोदक वगैरे झाल्यानंतर इथे आम्ही संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करत आहे.
ते बघ काय बनवतात, बापरे. ते बघ ते काय बनवतात.
आणि आम्ही पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक नाही करत.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं काय
बैलपोळा जस्ट होऊन गेला आणि तेव्हाच पोळ्या केल्या जातात, त्यामुळे आम्ही परत पोळ्या नाही करत ते, कारण घरी गणपती बसत नाही आहे, कोणीतरी एकजण करतं पोळ्यांचा स्वयंपाक, तर उकडीचे मोदक वगैरे करतो.
आलं टाकायचं का टोमॅटो? चांगलं टाकायला चांगलं. ठेवा भरता
तर इथे आम्ही पुऱ्या आणि छोल्याची भाजी, खीर, भात आमचा स्वयंपाक आहे. तर उकडीचे मोदक केले आणि शेतामध्ये पण मोदक ठेवायला लागतात, तर त्यासाठीच हा डब्बा भरत आहे.
प्रत्येक शेतामध्ये भात आणि मोदक हा ठेवतोच. गणपती तर आणून ठेवलेला आहे, पण ते गणपती कधी वाजत गाजत जे मंदिराकडे घेऊन जाणार आणि तिथेच गणपतीचं स्थानापन्न करणार आहे. मग ते कसं करणार आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच.
Ganpati Bappa Morya! मंगलमूर्ती मोरया!
कोणाला आवडेल नाही आवडेल म्हणून मी कोणाचे जास्त चेहरे वगैरे घेतलेले नाही आहे आणि हा व्हिडिओवर यूट्यूबवर जाणार आहे, त्यामुळे ना कोणाला पटेल नाही पटेल म्हणून मी नाही कोणाचं जास्त हे करत आहे, व्हिडिओ असं नाही घेते. चला, बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि इथे थोडाफार स्वयंपाक पण झालेला आहे. छोलेची भाजी, खीर, भात वगैरे झालेला आहे आणि इथे मी पुऱ्या करायला घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी पुरणपोळींचा स्वयंपाक खूप जमेल तसाच करते. का आता ते तुम्हाला सांगते, कारण की आम्ही जे आहे आम्ही 5 जावांची जॉईंट फॅमिली आहे आणि मी इथेच कधी जास्त प्रश्न आलाच नाही माझ्यापर्यंत स्वयंपाकाचं एवढं, पुरणपोळीच्या स्वयंपाकाचं. आणि जे आहे नॉर्मल वगैरे मी सगळं करते, फक्त पुरण वाटून वगैरे पण देते. फक्त पोळ्या ज्या आहेत आमच्या अशा जॉईंट फॅमिली असल्यामुळे खूप पोळ्या लागतात आणि ते लाटायचं मला एवढं जमत नाही, त्या जमत नाही म्हणजे प्रश्नच नाही आलेला माझ्यापर्यंत. म्हणून मग मोठ्या जावा वगैरे तर स्वयंपाक असतो तर त्याच करतात आणि आम्ही प्रत्येक सणाला वगैरे असं गावीच असतो. आणि मी अजून एक म्हटली होती की मला शेतातले कामं वगैरे येत नाही, तर का कामं येत नाही मी ते तुम्हाला सांगते. कारण माझा जन्म जे आहे मी मुंबईचाच आहे आणि माझं शिक्षणसुद्धा मुंबईतच झालेलं आहे. माझं माहेरच म्हणजे एक प्रकारे म्हणा सगळं तिथलंच आहे. मला माझ्या माहेरचं गाव आहे ते तिथेसुद्धा मी जास्त जात नव्हती. सुट्टीमध्ये 4 दिवस गेलो असंच होतं. आणि लग्नानंतर डायरेक्ट मी खेडेगावात आले. मी जॉबसुद्धा करत होती, म्हणून मग मी बाहेर पडले आणि मुलांचं पण शिक्षणासाठी आम्ही बाहेर राहतो. पण सणावाराला आम्ही असं एकत्र जॉईन एकत्र. आणि माझ्या ज्या आम्ही 5 जावा आहे त्याच्यातली मी सगळ्यात लहान आहे. सगळे बाहेरच राहतात, इथे फक्त दोघी जावाच राहतात, जास्त कोणी इथे दोघी जावा सासरे. शिक्षणानिमित्त किंवा मोठी मुलं आहेत ते कॉलेजला असतात, ते पुण्याला वगैरे असतात राहायला. एक जाव जी आहे ती पुण्याला असते राहायला. मुली पण जॉब वगैरे करतात त्यांच्या. एक UKमध्ये आहे त्यांची मुलगी. तर इथे बाप्पाची आरती वगैरे झालेली आहे आणि आता पण आम्ही जेवण खाऊन करून निघणार आहे. आम्ही पूजेला किंवा विसर्जनालाच येऊ. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आमच्या बाप्पाची मूर्ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चला भेटू पुढच्याच ब्लॉगमध्ये. विसर्जनाचा ब्लॉग मी नक्कीच पुढे शेअर करणार आहे आणि त्यानंतर आपले डेली रुटीनचे ब्लॉग चालू होतील.